नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे दोन October, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील उद्याच्याला जे आपल्याला कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, म्हणजे राज्यातील आता सध्या पावसाला उघडीप आहे. परंतु राज्यामध्ये जे आपल्याला पुन्हा एकदा पावसाचा श-, जोर ज्या या ठिकाणी वाढणार आहे, पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे शेतकरी मित्रांनो, आज आहे एक October आणि आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्याला आता सध्या आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पाहायला मिळेल, तर आज रात्री दरम्यान जे आपल्याला सगळीकडे जे आपलं, अ, संपूर्ण Maharashtra मध्ये आपल्याला जे आहे हवामान कोरडे राहील. आज रात्रीच्याला फक्त जे आहे सोलापूर, सांगली या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आज रात्रीच्या दरम्यान. अन्यथा जे आहे आपल्याला कोणत्याही भागामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. उद्या सकाळपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे उद्या कोरडे राहील. तर आता दिना उद्या दिनांक आहे दोन October. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दोन October च्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ आपल्याला जे आहे, अ, उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये, अ, जे आहे पुन्हा एकदा, अ, पावसाला सुरुवात होईल उद्या दुपारनंतर. तर उद्याच्या दुपारच्या दरम्यान आपल्याला कोणत्या भागामध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे तर या ठिकाणी पाहूया. उद्याच्याला जे आपल्याला उद्यासुद्धा दुपारच्या नंतर पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या दुपारनंतर जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तो तो पाऊस जे आपल्याला सोलापूर, पंढरपूर, अ, तसेच विटा, कराड, सातारा, सांगली, जत आणि कोल्हापूर, बारामती, इंदापूर, आई तुळजापूर या भागामध्ये जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या सायंकाळच्या दरम्यान सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान. आणि रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये तुळजापूर, पेठ आणि लातूर भागामध्येच आणि लातूर, अ, उदगीर, अ, परळी आणि जे आहे परभणी आणि नांदेड, तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळाला मिळणार आहे. आणि, अ, जे आहे इतर, इतर जिल्ह्यामधील आपलं हवामान जे आहे प्र-, उद्याच्या दरम्यान हवामान कोरडं राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे प-, उत्तर Maharashtra तील नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती तसेच विदर्भातील अकोला, जळ, जळ अकोला, अमरावती, नागपूर, जळगाव, वाशिम, अ, चंद्रपूर, गडचिरोली, अ, ते या सगळ्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडं राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सायंकाळच्या दरम्यान आपलं फक्त, अ, उत्तर मा-, मराठवाड्यामधील काही भागामध्ये म्हणजे आपलं फक्त ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर. मराठवाड्यामध्ये आपल्याला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि रात्रीच्या दरम्यान रात्रीच्या दरम्यान आपल्याला थोडाफार, अ, जे आहे लातूर आणि, अ, जे आहे परभणी, नांदेड या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो उद्या, अ, रात्रीच्या दरम्यान.
आणि तसे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान उद्या सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे साय उत्तर महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, तुळजापूर आणि या सर्व भागामध्ये जे आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि तसेच इतर भागामध्ये आपलं जे आहे हवामान कोरडे राहील. आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान राज्यातील फक्त जे आपलं दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपलं पुणे भागामध्ये जे आहे ढगाळ वातावरण राहील पुणे जिल्ह्यामध्ये. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपला उद्याच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्या सकाळपासून ते जवळजवळ उद्याचे दिवस संपूर्ण हवामान जे आपला उद्या रात्रीपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कोरडे राहील फक्त दुप आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. आणि छत्रपती संभाजीनगर मध्ये फक्त जे आहे दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील दुपारनंतर ते सायंकाळ दरम्यान. आणि सकाळपासून जे आहे हवामान कोरडे राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. मालेगावमध्ये, जळगावमध्ये आणि नंदुरबारमध्ये या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे सायंकाळ ते जे आहे आपल्याला उद्या सायंकाळ दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर वर या सगळ्या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. सकाळपासून ते रात्रीपर्यंत आपलं हवामान कोरडे राहील. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, जो उद्याच्या दरम्यान पाऊस पडणार आहे तो फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पडेल. आणि तो जे आहे थोडाफार जे आहे रात्रीच्या दरम्यान उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपला लातूर आणि परभणी, नांदेड, परळी, उदगीर आणि तर या भागामध्ये आपल्याला जे आहे गंगाखेड, परळी, भरतपूर तसेच जे आहे लातूर, उदगीर या भागामध्ये जे आपला उद्या रात्रीच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपला पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला ज्या उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे पाच तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार होती, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता जे आहे उद्यापासून आपला उद्याच्या दरम्यान जे आपला उद्याच्या दरम्यान जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. त्या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळ दरम्यान पाऊस आपल्याला राहील. आणि तसेच इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील. आणि फक्त मराठवाड्यामधील जो परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरचा जो भाग आहे या भागामध्ये फक्त उद्याच्या रात्रीच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा जे आहे विदर्भामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासून ते रात्रीपर्यंत हवामान कोरडे राहील. मुंबई भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. म्हणजे सगळीकडे हवामान कोरडे राहील. फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्येच आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे.
तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर उद्याच्याला फक्त जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला थोडीफार पाहायला मिळेल. आणि अन्यथा जे आहे सकाळपासून ते जवळजवळ इतर जिल्ह्यामध्ये सकाळपासून ते रात्रीपर्यंत हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त पश्चिम Maharashtra आणि मराठवाडा मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण आता राज्यामध्ये जे आपला पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची जी शेतीची कामे राहिली असतील ते शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे जी आहे या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत. कारण की राज्यामध्ये जे आपला पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की राज्यामध्ये आता जे आहे राज्यामध्ये जे आहे रविवारपासून म्हणजे शनिवारपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. शनिवारपासूनच राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, रविवारच्या दरम्यान आपल्या शनिवारी काही पावसाची शक्यता राहणार नाही आणि रविवारी पाऊस आपल्याला सहा ऑक्टोबरपासून जे आहे राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जो हा जो पाऊस पडणार आहे हा पाऊस फक्त पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्ये पडेल आणि थोडाफार मराठवाड्यामध्ये राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे नऊ तारखेच्या दरम्यान नऊ तारीख नऊ तारखेच्या दरम्यान आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. सहा सातच्या दरम्यान आपल्याला थोडाफार पश्चिम Maharashtra आणि कोकण भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही भाग जो पश्चिम Maharashtra लगतचा जो भाग आहे लातूर वगैरे नांदेड परभणी या भागामध्ये पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल सहा सात तारखेच्या दरम्यान, सहा सात ऑक्टोबरच्या दरम्यान. अन्यथा जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे आपल्याला कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला सहा आणि सातच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि शेतकरी मित्रांनो, जसं की आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आता उद्याचा जो आपण अंदाज सांगितलेला आहे त्या भागामधील जे शेतकरी जे हवामान अंदाज जर पाहत असेल तर शेतकरी मित्रांनो, ते आपण जे सांगितलेलं आहे तो अंदाज या ठिकाणी आपण खाली त्या भागामध्ये पाऊस पडला की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण आता या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेतलेलाच आहे. तर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो की राज्यामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्याच्या दरम्यान कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन होईल आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो त्यानंतर जे आहे दुपारपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. परंतु दुपारपासून जो पाऊस पा आपल्याला पाहायला मिळेल तो फक्त पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्येच राहील. व इतर भागामध्ये आपलं हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे पश्चिम Maharashtra तील जिल्ह्यामध्ये म्हणजे सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या भागामध्येच आपला पाऊस आपल्याला उद्याच्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि रात्रीच्या दरम्यान थोडाफार आपल्याला लातूर आणि परभणी, नांदेड या भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळू मिळणार आहे.
अन्यथा जे आहे इतर जिल्ह्यामध्ये आपलं हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. इतर सगळ्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहील. फक्त पश्चिम Maharashtra तील थोड्याफार जिल्ह्या पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्येच आपल्याला उद्याच्या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान पाऊस राहणार आहे. सायंकाळपासून ते रात्री दरम्यान पाऊस राहील. उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत सगळीकडे हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.